हाय, तर स्वागत आहे तुमचा माझ्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. आज तर मिनी ब्लॉगच होणार आहे, कारण की माझी तब्येत खूपच खराब आहे, म्हणजे खूपच खराब आहे. मला काहीच समजत नाही आहे, नाही का, असं म्हणजे एकदम जाम झालेली आहे. आणि आपलं घर ते आपलं घर असतं. घरी येऊन खूप भारी वाटते. गावावरून गावावरचं पाणी सूट नाही झालं मला. मी गावचीच मोठी झाली, पण मला आता गावचं काही सूट नाही होते. मी खूप आजारी पडलेली माहिती आहे, दिवसभर मला उठता पण नाही येत होतं. मग मी जाऊन आले हॉस्पिटलमध्ये, तर आता थोडंसं बरं वाटते. नाहीतर माझा आजचा दिवस नाही का सगळं झोपण्यामध्येच गेला. खाल्लं पण नाही काय आज दिवसभर, खूप त्रास होत होता. म्हणून आजचा ब्लॉग मीनीच तर दाखवते तुम्हाला. औषध आणले किती सारे. गावी पण एकदा दवाखाना झाला खूप, पाच दिवसातून तीन वेळेस दवाखाना झाला आहे माझा. तर बघा आता औषध घेऊन आलेली आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा एवढेच आणले दोन औषध मेडिकलचे. तर मला एवढ्या साऱ्या गोळ्या घेऊन लिहून दिलेल्या, मी नाही आणल्या पूर्ण, अर्ध्याच आणल्या. आणि इकडं आहेत डॉक्टरांचे औषध, इकडं आहेत गोळ्या, हे बघा अशा इकडे खाली पडली एक, असे औषध घेऊन आले. आणि आता औषध खाणार. आणि फ्रीजवर आहे बघा. तर मिस्टरांना सांगितलं औषध आणायला, तर चला मी औषध खाते आणि मस्त बघा झोपून घेते. माहिती का मला लय असं म्हणजे माझ्या घरी आल्यावर आहे ना मला खूप झोप येते. मी गावाला आले ना मला खूप त्रास होत आहे, खूप म्हणजे खूप. तर चला आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा मी इकडे पाणी पण घेऊन आले, पण मी थंड पाणी नाही पिणार फ्रीजमधलं. तर ह्याच्यामध्ये आहे गरम पाणी. तर मला डॉक्टरांनी दोन तीन दिवस गरम पाणीच प्यायला सांगितले, त्याच्यामुळे मी आता दोन दिवस गरम पाणीच पिणार अशा गरमीमध्ये. तर चला हे बघा इकडे आहेत असे औषध आणि मी खाऊन घेणार आणि मस्त झोपून घेणार. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला मी तर नक्की कमेंटमध्ये सांगा. Good night.